महाभारताचं विकृतीकरण हा एक अतिशय महत्वाचा मुद्दा आहे जो आमच्या संस्कृतीसाठी घातक आहे आणि ते अप्पा मूळ पुस्तकाकडे जाण्यापूर्वीच, मूळ विषयाकडे जाण्यापूर्वीच अतिशय स्पष्टपणे लिहितात. विकृतीकरण करणाऱ्यांचा खरपूस समाचार तर ते घेतातच, पण विचारवंत फक्त समाचार घेऊन थांबत नाहीत, आपल्याला एक पाऊल पुढे नेतात आणि मुळात ही प्रवृत्तीच का जन्माला येते ह्याचा विचार करतात, हे विकृतीकरण का केलं ह्याचा विचार करतात आणि अतिशय पटणारं असं कारण आपल्या समोर ठेवतात. ते म्हणतात महाभारताचं विकृतीकरण होण्याचं सगळ्यात पहिलं कारण म्हणजे हा इतिहास आहे हे ही मंडळी विसरून जातात आणि त्याच्याकडे फक्त महाकाव्य म्हणून पाहतात. अतिशय पटतं आपल्याला, खरंच आहे. आणि पुढे आपल्या मुद्द्याच्या स्पष्टीकरणार्थ त्यांनी इतकं छान सांगितलं की शिवाजी महाराजांचा इतिहासच होता. इतिह असं, हे असं असं घडलं म्हणजे इतिहास. पण त्यांच्यावरती अनेक काव्य जन्माला आली, अनेक नाटकं शिवाजींवरती आली, पण म्हणून शिवाजींचा इतिहास हा इतिहासच असतो, ते नाटक किंवा महाकाव्य होत नाही. महाभारताच्या बाबतीमध्ये मात्र तो इतिहास आहे हे विसरलं जातं आणि म्हणून मग काव्याच्या दृष्टीतनं त्याचं परीक्षण केलं जातं. बरं, काव्याच्या दृष्टीतनं परीक्षण केलं तरी सुद्धा ही मुभा नाही हे वरदानंद ठामपणे सांगतात. आणि आपल्याला पटेलचं उदाहरण, चांगला शिक्षक कसा असतो ना तर असा असतो. माझा मुद्दा मांडताना मला योग्य तेच उदाहरण समोर दिलं पाहिजे तर समोरच्याला पटतं. म्हणून संस्कृत सुभाषितं आपल्या मनात घर करतात. बघा, संस्कृत सुभाषितांचा हाच तर हे आहे, विशेष आहे की आधी एक सिद्धांत येतो आणि त्या सिद्धांताला समर्पक असा दाखला येतो आणि म्हणून ते आपल्या मनामध्ये घर करतं. उदाहरण सांगते आणि मग पुढे जाते. सुजनो न याती वैरम परहित निरतो विनाशकालेपी सिद्धांत मांडला की सज्जन माणसं विनाशकाळ ओढवलेला असताना सुद्धा ज्याच्यामुळे विनाशकाळ ओढवलेला आहे त्याचं वाईट करत नाही, सिद्धांत मांडला. हे आपल्याला पटायला हवं ना, म्हणून मग उदाहरण येतं. छेरेपी चंदन तरुहु सुरभयती मुखम कुठारस्य. चंदनाच्या झाडावर सपासप कुऱ्हाडी चालवल्या जात आहेत, चंदनाचा काळच आहे ती कुऱ्हाड म्हणजे, पण असं असताना सुद्धा चंदन त्या कुऱ्हाडीच्या पात्याशी वैर धरत नाही, तर त्या कुऱ्हाडीच्या पात्याला सुद्धा सुगंधित करून टाकतं. सज्जन माणसं ही अशी असतात. सिद्धांत कधी पटतो? जेव्हा उदाहरण येतं तेव्हा. आणि आप्पांचा हा गुणविशेष आहे लेखक म्हणून की सिद्धांत मांडतात आणि त्याला अशी भरभक्कम उदाहरणं देऊन ठेवतात की आपण नाकारायचं म्हटलं तरी नाकारू शकत नाही, विरोधासाठी विरोध करायचा म्हटला तरीही विरोध करता येत नाही. आणि म्हणून ते सांगतात की जरी काव्य म्हणून तुम्ही याच्याकडे पाहिलं तरी सुद्धा तुमच्या मनाने याचं विकृतीकरण करण्याची मुभा तुम्हाला नाही. आणि उदाहरण काय देतात? गडकरांचं एकच प्याला हे नाटक, या एकच प्याला हे नाटकच आहे, तो काही इतिहास नव्हे, नाटकच आहे. पण या नाटकाचं परीक्षण करताना सुद्धा गडकरांनी जे मूळ नाटक लिहिलेलं आहे त्याच्या चौकटीच्या बाहेर आपण जाऊ शकत नाही.